गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
शेजारील हॉटेलमध्ये डोसा विक्रीचा सेटअप लावल्याने झालेल्या वादात तिघांनी डोसा कामगाराला अंडाभुर्जी बनवण्याचा पॅन डोक्यात घातला. लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. खडकी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. याबाबत दुलारी देवी यांनी खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी नौशाद इक्बाल उर्फ नाना शेख आणि अवदेश सिंग यांना अटक केली आहे. ही घटना वाकडेवाडी येथील बसस्टँडच्या समोरील गरम चाय हॉटेलमध्ये 13 मार्च रोजी रात्री 10:45 वाजता घडली. या घटनेत विनोद नंदू दिखाव वय वर्ष 52 हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे वाकडेवाडी येथील बसस्टँडसमोर न्यू गरम चाय नावाचे हॉटेल आहे. हॉटेलमध्ये चहा, व्हेज थाली व बिर्याणी विकली जाते. दुकानामध्ये 3 कामगार आहेत. जेवढा पाहिजे तेवढा धंदा होत नसल्याने त्यांनी हॉटेलमध्ये नव्याने डोसा विक्रीचा सेटअप लावून नवीन कामगार विनोद दिखाव यांना कामावर ठेवले होते. त्यांचे शेजारी नौशाद इक्बाल शेख यांचा स्टॉल आहे. 13 मार्च रोजी शेजारी असलेल्या नौशाद याने टपरीच्या बाहेर येऊन फिर्यादी यांना ऐकू येईल अशा मोठ्या आवाजात बोलला की अगर सारा धंदा करोगे तो हम क्या करेंगे, अगर इसको आज के आज नहीं निकाला तो मुझे 2 लोगों का मर्डर डालना पड़ेगा, असे म्हणून तो निघून गेला. त्यानंतर काही वेळाने अंडा भुर्जीचा व्यवसाय करणारे नौशाद शेख याचे कोणातरी सोबत वाद झाले होते. त्यावेळी त्यांचा कामगार वाद सोडवण्यासाठी गेला होता. त्यानंतर फिर्यादी यांच्या हॉटेलमधील सर्व सामान आवरून ठेवत असताना नौशाद शेख हा हातात अंडा भुर्जी बनवण्याचे पॅन घेऊन आला. अवदेश सिंग व इतरांकडे लाकडी दांडके होते. त्यांनी विनोद दिखाव यांना बाहेर काढून इधर धंदा करने से पहले 10 बार सोचना चाहिए था, तुझे अब छोड़ूंगा तो साले मुझे भीख मांग के खाना पड़ेगा, असे म्हणत शेख याने हातातील अंडा भुर्जी बनवण्याचे लोखंडी पॅनने विनोद दिखाव यांच्या डोक्यात मारला. अवदेश सिंग व इतरांनी त्यांना लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारून जबर जखमी केले. नौशाद शेख याने हातातील पॅन हवेत फिरवून हमारे साथ जो पंगा करेगा उनको जिंदा नहीं छोड़ेंगे असून त्याने दहशत पसरवली. पोलीस निरीक्षक दिग्विजय चौगुले तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.